मौजे वाणी चिंचोळे, तालुका सांगोला या गावांमध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कामाला 7/7/2022 रोजी प्रशासकीय मान्यता देण्यात आली. या योजनेचे काम ज्योतिबा राजे कन्स्ट्रक्शन्स अँड अर्थ मुव्हर्स यांचे ठेकेदार घाडगे यांनी 21/10/2022 रोजी सुरू करण्यात आले. हे काम एक वर्षामध्ये पूर्ण करणं बंधनकारक होतं. आज या कामाला 3 वर्ष पूर्ण झाले, परंतु या योजनेची 40 ते 50% काम अजून अपूर्ण आहे. त्याचप्रमाणे 50% काम अपूर्ण असताना 129,25,000 रुपये न झालेल्या कामाचं मेजरमेंट बुक SB Kamble, उपअभियंता, ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग सांगोला यांनी बनवून 127,52,000 एवढी रक्कम काढण्यात आली. वाणी चिंचोळे हे गाव दुष्काळग्रस्त असून या गावातील लोकांना व जनावरांना पिण्याच्या पाण्याचा तुटवडा असताना शासकीय अधिकारी व ठेकेदार यांनी संगनमतानं पिण्याच्या पाण्यापासून गावाला वंचित ठेवलं आहे. केलेलं काम निकृष्ट दर्जाचं केलंय. या ठेकेदारांना ज्या ज्या गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत केलेल्या संपूर्ण कामाची चौकशी करावी, तसेच जलजीवन मिशन योजना पूर्ण करण्याची जबाबदारी असणाऱ्या प्रत्येक शासकीय अधिकारी यांनी वाणी चिंचोळी गावातील जलजीवन मिशन योजनेचे काम चालू करावे. जनतेच्या हक्काचे पैसे त्यांच्या विकास व प्राथमिक गरजा भागवण्यासाठी करावा, अशी माहिती देण्यात आली आहे.